Thank you. भाऊ एकंदरीत कित्येक वर्षाचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता मार तो मार्गी लागतोय तुम्ही देखील या प्रश्नासाठी कित्येक वेळा विधानभवनामध्ये आवाज उठवला होता आमदार असताना काय भावना आहे एकंदरीत माळशिरस तालुक्यात जो बावीस गावाला लागलेला दुष्काळाचा कलंक आहे हा पुसण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतोय काय भावना आहे तुमची आज आज या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील बावीस गावातील दुष्काळी भागातील बावीस गावातील जनतेला घेऊन आम्ही निरा देवदरचं पाणी जे या ठिकाणी या बावीस गावाला येणार आहे या कामाची पाहणी केली आता आपण बघितलं तर फलटण तालुक्यातलं काम जे आहे ते काम संपत संपत आता माळशिरस तालुक्यात कामाला सुरुवात होती आहे पहिल्यांदा जवळजवळ नऊशे कोटी रुपयाचं टेंडर निघलं आणि यापुढे एक हजार कोटी रुपयाचं टेंडर निघून माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी बावीस गावाला पुढच्या दीड ते दोन वर्षामध्ये या ठिकाणी पाणी येणार आहे मी पालकमंत्री जयाभाऊ पालकमंत्री जयाभाऊ आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळीचं धन्यवाद व्यक्त करतो भाजपाच्या नेत्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्यामुळे माळसिरस तालुक्यातील या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे माळसिरस तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर बावीस गावांना येत्या काळामध्ये पाणी येणार आहे या भूमीला हिरवा शालू नेसवायचा ही भूमिका आदरणीय देवाभाऊंनी घेतली त्याला बळ देण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आणि आज या ठिकाणी माझे खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर पालकमंत्री जयाभाऊ आणि आम्हा सर्वांच्या प्रयत्नाला यश ये येताना दिसतं आहे कामाला सुरुवात झालेली आपण बघताय या ठिकाणी पाईप येऊन पडलेले आहेत माळशिरस तालुक्यामध्ये कामाला सुरुवात झालेली आहे लवकरच या ठिकाणी माळशिरस तालुक्याला जो दुष्काळाचा कलंक लागला आहे बावीस गावाला तो पुसून टाकण्यात येईल आमच्या शिंगोरणी बचरी या ठिकाणी असणाऱ्या गिरवी भाम रेडे सुळेवाडी या सगळ्या गावांना फडतरी लोणंद या जळबावी ह्या सगळ्या गावाला आत्ता भविष्यामध्ये पाणी येणार आहे आणि हे भाजप आणणार आहे हे या ठिकाणी कमळाचं चिन्ह ज्या भारतीय जनता पार्टीचं आहे ती भारतीय जनता पार्टी आदरणीय देवाभाऊ हे hey, या ठिकाणी या भागाला पाणी आणणार आहात मी या भागातील जनतेला विनंती करतो की तुम्ही येऊन हे काम बघा की भाजप सरकार काय करत आहे या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे मी या भागातील जनतेला विनंती करतो तुमच्या कपाळी लागलेल्या दुष्काळ लागलेला दुष्काळाचा कलंक हा कमळाच्या भाजप सरकारने पुसून टाकायचा ठरवलं आहे कामाला सुरुवात झाली तुम्ही या ठिकाणी कमळाला साथ द्या पुढच्या दीड ते दोन वर्षामध्ये या ठिकाणी या बावीसपैकी बावीस गावाला पाणी येणार आहे आता आपण बघू शकता की या सगळ्या भागातील कामाला सुरुवात झालेली आहे लवकरच या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेऊन आपल्या तालुक्यामध्ये एक चांगला कार्यक्रम घेऊन मान्य मुख्यमंत्र्यांना आणून या कामाचा शुभारंभ अजून ताकदीने करू आता आचारसंहितेमुळे करता येत नाही पण कामाला आपण सुरुवात केलेली आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण या माळसिरस तालुक्याला दुष्काळमुक्तीचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या मागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद

गाड़ी बेट वाइट वाइट ही कुठे गेलो दोन मिनट बाहेर कुठे नमस्ते <muchas> नमस्ते <muchas>